वळसंग ता.जत, जिल्हा सांगली येथे म्हैसाळ पाण्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते पाणीपूजन. वळसंग ता.जत, जिल्हा सांगली येथे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते आज पाणीपूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक माननीय सरदार पाटील, माजी सभापती बसवराज बिराजदार, जत नगर परिषदेचे बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे, ॲडव्होकेट युवराज निकम, सरपंच राम सरगर, युवा नेते रावसाहेब मंगसुळी, मार्केट कमिटीचे संचालक बिराप्पा शिंदे यांच्यासह वळसंग येथील रमेश पाटील, ॲडव्होकेट MK Pujari, Ramesh Patil ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन संभाजी जाधव, शंकर टिळे माजी सरपंच, प्राध्यापक रामराव तनंगी, कल्लाप्पा पुजारी ग्रामपंचायत सदस्य, मनीष चव्हाण युवा नेते, चरणगोंडा पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
आमदार म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं आणि खरोखर त्या नावाला लौकिकाला साजेल असं काम दादांनी केलं. आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं मी दादांचं शतशः आभार मानतो आणि इथून पुढं आम्ही दादांच्या सोबत राहू हे सगळ्यांना ग्वाही देतो. आणि खरोखर हे पाणी आल्यामुळे आमच्या गावचं खरंच नंदनवन होईल आणि पाणी, कृष्णेचं पाणी आमच्या गावात आज पहिल्यांदा आलं आणि गावकऱ्यांचं स्वप्न साकार झालं, त्याबद्दल दादांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथून पुढं अशीच कृपा आमच्या गावावर राहावी हीच त्यांच्या.
विरोध पार्टीच्या लोकांनी मला विनंती केली, काका वळसंगला पाणी येणार आहे, त्यासाठी तुम्हाला आमदार साहेबांच्याकडे जावं लागेल आणि यावं लागेल. म्हणताना आम्ही पाण्यासाठी मी संपूर्ण माझं गट तट सोडून आणि पक्ष असा नव्हताच, माझं पुजारी गट म्हणून आम्ही इलेक्शन लढवलो होतो. परंतु दादांच्याकडे गेलो, 2-3 वेळा गेलो, पाण्याचं नियोजन केलं. शेवटी दिवसभर आमच्याबरोबर असणार आणि संध्याकाळी पिल्लू वेगळं सोडणार, अशा परिस्थितीत नाही तर ह्या पाझर तलावाचा आम्ही त्याला साठवण तलाव करून ह्याच्यात ॲक्वायर करून त्या शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही ही देणार होतो, नुकसान भरपाई देणार होतो. अशा परिस्थितीत आता पाणी आम्हाला खाली वड्याला सोडावं लागले, नाहीतर ही तलाव भरला असता. अशा परिस्थितीमध्ये जन्मायचं एकाला आणि नाव सांगायचं एकाला. दादा, आमच्यात जतहून राजकारण चालतंय.
जतमधनं राजकारण वळसंगमध्ये चालते, पण ती काय चालू देणार नाही, वळसंगची जनता चालू देणार नाही, ह्याच्यात काय वादच नाही. तरीसुद्धा दादांच्या प्रयत्नाला यश येऊन आज आम्ही ह्या म्हैसाळ योजनेचं पाणी पाहिलं आणि ही म्हैसाळ योजनेचं पाणी आम्ही गाव तलावामध्ये सोडून ह्या गावकऱ्यांचं पाण्यापासून जे संकट आहे, आता जवळजवळ 7-8 महिने झालं टँकर चालू आहे. निदान गावापुरतं तर ते टँकर बंद होणार, ह्याच्यात काय वाद नाही. दादानी मी जे स्पॉट दाखवला आहे त्या स्पॉटसाठी सुद्धा दादानी प्रयत्न केलेले आहेत आणि ते दृष्टीक्षेपात थोड्या दिवसात येणार आहे. आणि उद्या तिथं काय संडू लंडू ज्याला ह्यांनी विरोध केलं ती लोक इथं उद्घाटनाला येणार आहेत, याचा विचार करा. आणि एवढ्यासाठी पाण्यासाठी माझं मी राजकारण करणारा माणूस नाही, गावच्या विकासासाठी राजकारण करणारा माणूस आहे मी आणि समाजसेवा ही माझं व्रत आहे. एवढ्यासाठी दादांचं मानेल तेवढा आभार आम्ही या ठिकाणी मानतो. आणि आज जे म्हैसाळचं पाणी जे दृष्टीक्षेपात नव्हतं ते आज माझ्या गावाला आलं, मला अतिशय आनंद झालेला आहे आणि गावकऱ्यांच्या ऋणातून मी मुक्त झाले असं समजायला काय हरकत नाही. आणि दादांनी चार शब्द बोला.
आज वळसंगच्या शेजारी असलेल्या गाव तलावात या ठिकाणी वळसंग कृष्णेचं पाणी आज दाखल झालेलं आहे. त्यानिमित्तानं या परिसरातील गावकऱ्यांच्या वतीनं आज या पाण्याचं पूजन करण्यात आलेलं आहे. गेल्या 1.25 वर्षापूर्वी या गावातील सर्वच प्रमुख मंडळी या निमित्तानं आले होते आणि त्यांची बैठक म्हैसाळच्या सर्कलला या ठिकाणी लावण्यात आली होती. आणि त्याच वेळेस आम्ही सांगितलं होतं की जत तालुक्यात जिथं जिथं पाणी जाईल, जिथं जिथं शक्य आहे तिथं पाणी पोचवण्याचं काम या गेल्या 3 वर्षाच्या कालावधीत झालेलं आहे. आज मलाही आनंद आहे की हे पाणी आज माझ्या काळात आणि जवळजवळ ह्या वळसंगपासून परत गुड्डापूर तलाव, गुड्डापूर तलावापासून परत ते पूर्व भागात जे संख तलावात पोचून परत ते पाणी बोर नदीला जातं, अशा पद्धतीचं एक पाणी आज या निमित्तानं आलेलं आहे. आणि याचबरोबर वळसंग, शेड्याळ, देवनाळ, पाच्यापूर सगळ्याच या ठिकाणी बिरुळपर्यंत, गुगवाड, बसर्गी इथंपर्यंत पोहोचवण्याचं पाणी या म्हैसाळच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा केलेलं आहे. आमच्या विनंतीला जिथं जिथं आम्ही या अधिकाऱ्यांना सांगितलं तिथं तिथं या अधिकाऱ्यांनी अगदी जातीनिशी जाऊन सर्वे करून तिथं पाणी सोडवण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी या विभागाचं सुद्धा म्हैसाळचे जे काही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाटोळे साहेब असतील, पवार साहेब असतील, त्यांची सर्व टीम, जेई किंवा यांच्यापासून सगळी जी टीम आहे त्यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.